नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. साडी आणि साडीवरील प्रेम स्त्रियांचे कधीच कमी होऊ शकत नाही, कारण साडीमध्ये स्त्रियांचे सौंदर्य खूपच खुलून दिसते. हल्ली साड्यांमध्ये अनेक नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतात. कोणताही सणवार असो, लग्न समारंभ असो किंवा पार्टी असो, साडी नेसण्यासाठी महिला प्रथम प्राधान्य देताना दिसत आहेत. मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गीतांजली साड्यांचे काही लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा गीतांजली कॅटलॉगच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी सॉफ्ट सिल्कमध्ये असून सुंदर कॉपर जरी बॉर्डर डिझाईनसह ही साडी येते. ऑल ओव्हर साडीवर नाजूक बुट्टी वर्क आपल्याला पाहायला मिळते. तर तुम्हाला काठपदराच्या साडीमध्ये सुंदर पॅटर्न ट्राय करायचा असेल तर या गीतांजली काठपदराच्या साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. ऑल ओव्हर साडीवरील डिझाईन हे नाजूक नक्षीकाममध्ये केलेले आहे, त्यामुळे या साड्या दिसायला खूपच सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात. या साडीमध्ये सर्वच आकर्षक कलर आपल्याला पाहायला मिळतात. तर मकर संक्रांतीला ब्लॅक कलरची साडी खरेदी करणार असेल तर ब्लॅक कलर देखील या साडीमध्ये अवेलेबल आहे. या साडीवर मोत्याची ज्वेलरी तसेच गोल्डन ज्वेलरी तुम्ही स्टाईल करू शकता. या साडीमध्ये तुमचा मॉडर्न तसेच ट्रॅडिशनल कोणताही लुक अप्रतिम दिसेल.